नमस्कार, मी अक्षरा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बाजार समितीच्या संचालक पदाच्या छाननी अंती चौदा अर्ज बाद, तर एकशे चाळीस उमेदवार रिंगणात. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या छाननी अंती चौदा उमेदवारांचे अर्ज बाद झाले असून आता एकशे चाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाची निवडणूक अठरा जागांसाठी एकोणतीस जून रोजी होणार आहे.
सदर सविस्तर माहिती नोटीस बोर्डावर लावली जाईल असे निवडणूक अधिकारी विशाल जाधवर यांनी दिली आहे. उमेदवारी मागे घेण्याची सतरा जून तारीख आहे. अठरा जून रोजी निवडणूक चिन्हे वाटप करण्यात येणार आहे. एकोणतीस जून रोजी निवडणूक होणार आहे. चौदा दिवसांमध्ये फार महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहे. महाविकास आघाडी व महायुतीच्या नेत्यांची कसरत लागणार आहे. नाराज उमेदवारांची समज कशी काढणार, की येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये नाराजी उमेदवारांचा विचार करणार का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. महायुती व महाविकास आघाडीची पहिली वनडे म्हणावी लागेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.